एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, संयुक्त कृती समितीचा डीए आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
डीए आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पगार वाढ पगार वाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात महाटॉक. आपण सध्या उपस्थित आहोत Azad Maidan येथे. गेल्या 1 जानेवारीपासून जे आहे ते ॲक्सिस बँकचे कर्मचारी आहेत ते उपोषणासाठी बसले आहेत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, कशा प्रकारच्या कुठल्या मागण्या आहेत ज्यासाठी तुम्ही Azad Maidan येथे बसला आहात?
आम्ही ॲक्सिस बँकेमध्ये जवळजवळ 30 वर्षापासून काम करतो आहे, पण 30 वर्षापासून आमचे जवळजवळ 3-4 ॲग्रीमेंट झाले. ते ॲग्रीमेंट सेंट्रलप्रमाणे झाले, पण गेल्या 6 वर्षापासून 7 वर्षापासून बँकेने आमच्या पगारामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केलेली नाही आहे. त्यासाठी आम्ही इथं उपोषण करतो आहे. आमच्या फक्त दोनच मागण्या आहे. एक, आमचा सेंट्रलचा वेज जो आधी होता तो चालू करायचा आणि जो महागाई भत्ता बँकेने थांबवला आहे तो आमचा कंटिन्यू करायचा. एवढ्याच आमच्या माफक मागण्या आहे आणि त्या मागण्या कायद्याच्या अंतर्गत आहे. त्या तरीही बँक आम्हाला 11 दिवस झाले तरी दाद द्यायला येत नाही आहे. आजपर्यंत बँकेने आम्हाला एक शब्दही विचारला नाही की तुम्ही उपोषण करताय काय. म्हणजे बँक इतकी कठोर कशी वागू शकते? 30 वर्ष झाले कामगारासोबत इतकी कठोर वागते का वागते? बँकेने विचार केला पाहिजे आमचा. आता आम्ही 16 तारखेपासून उपोषण करणार. आम्ही अन्नत्याग उपोषण करणार आहे. बँकेला तो एक मोठा धडा राहणार. याच्यापुढे बँकेने कामगारांच्या पोटावर लात मारण्याचा प्रयत्न करू नये.
नक्कीच. मग या संदर्भात कुठली तुमच्याकडनं पत्रे किंवा काही व्यवहार करण्यात आला आहे का बँकेशी?
आम्ही दिल्लीला, RBIला, बँकेला, लोकल शासकीय लीडरांना सगळ्यांना, केंद्रीय कॅबिनेट मंत्र्यांना सगळ्यांना पत्रव्यवहार करून इथं बसलेलो आहे. त्यामुळे आमचं जे हंगर स्ट्राईक आहे ते एकदम 100% लिगल आहे. ते पत्रव्यवहार करूनही आम्हाला 11 दिवस झाले, आम्हाला विचारपूसही केली गेली नाही अजून. तर आमची एकच इच्छा आहे की निदान आम्हाला टेबलवर बसावं, आमच्या मागण्या त्यांनी ऐकाव्या आणि त्यांच्या म्हणणं आम्हाला मांडावं आणि मधला मार्ग काढून जो कायदेशीर तरतूद आहे त्यानुसार आम्हाला पगार चालू करावा. आम्ही अशी इच्छा ठेवत नाही की आम्हाला एवढंच पाहिजे तेवढं, आम्हाला कायदेशीर मिळावं ही आमची माफक इच्छा आहे.
नक्कीच. अजून काही कर्मचारी त्यांच्याकडनं आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, नेमकं काय सांगाल, कशा मागण्यांसाठी ज्या तुम्ही Azad Maidan आत बसलात आणि तुमच्या पुढील उद्दिष्ट काय नेमकं?
आमच्या मेन म्हणजे मूळ दोन मागण्या आहेत. एक, महागाई भत्ता जो सेंट्रल वेजेसनुसार असतो तो आम्हाला त्यांनी द्यावा. दुसरा आहे आमचा जो वेतन करार आहे 2020-17पासून थांबलेला आहे तो त्यांनी वेतन करार या मुलांना करून द्यावा, की जेणेकरून ह्यांचा पगार जो 14,000 आहे, 14,000 म्हणजे मुंबईमध्ये साधं घर भाडं पण 5,000च्या खाली नाही आहे. तर आमच्या ह्या दोन मूळ मागण्या त्या बँकेने लवकरात लवकर आम्हाला ते करून द्याव्यात ही आमची इच्छा आहे.
आणि जे आम्ही आता हे करतो आहे ते सगळं लिगली म्हणजे सांगतो तुम्हाला, मंत्रालयापासून आम्ही व्हिजिट मारल्या, कामगार मंत्री आपले खाडेसाहेब आहेत, त्यांच्या सचिवांशी पण आम्ही भेटलो, त्यांनी पण सांगितलं की हे तुमचं सेंट्रलचं असल्यामुळे तुम्ही सेंट्रल केंद्रातल्या तुम्ही लोकांशी तुम्ही संपर्क साधा, मग त्यांनी ते सांगितलं. मग तसंच आम्ही RBIशी पण गेलो होतो, RBIशी संपर्क साधून त्यांना निवेदन पण दिलेलं आहे, बँकेला पण दिलं आहे आणि बँकेला पण मी सांगितलं आहे की लवकरात लवकर हा प्रश्न तुम्ही मिटवून कामगारांना न्याय मिळवून द्यावा म्हणून.
नक्कीच मग नक्कीच अजून काही जे आहेत त्यांच्यावर आपण जाणून घ्या. सर, काय सांगाल, कुठल्या मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने?
आमच्या मागण्या जसं माझ्या सहकाऱ्यांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने आमच्या मागण्या आहेत. बाकी जास्त काय आमचं वेगळं काही मागणं आहेच नाही. मेन सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, जर का गव्हर्मेंट शासन एखादं एक प्रणाली बनवते की बाबा कॉन्ट्रॅक्ट लेबरला जो त्यांचा महागाई भत्ता असतो, जे तुम्ही जो रॅपो रेट काढता त्या हिशोबाने तुम्ही आम्हाला देता ना, साधा आणि सिंपल प्रश्न आहे. तो महागाई भत्ता तर आम्हाला मिळाला पाहिजे ना. जर का तोच आमच्या हक्काचाच आम्हाला मिळत नसेल तर थोडंसं कुठेतरी आमच्याही मनाला थोडंसं ते चुटपुट लागते ना. आज एवढ्या महागाईमध्ये आम्ही घर कसं चालवायचं हा सामान्य माणसाचा प्रश्न दरवेळेला आहेच आहे. आज मला सांगा 12 आणि 13 आणि 14 हजारामध्ये काय होतं मला सांगा, काहीच होत नाही आहे आज त्याच्या. आणि आज जर स्वतःच्या हक्काचं मागण्यासाठी जर का इथं मैदानात बसायला लागत असेल तर ते एवढं मोठं दुर्भाग्य आमच्याशिवाय कोणाचं नसेल मग. आणि आम्ही जास्त काही मागतच नाही आहे. आणि मेन मुद्दा काय आहे, आज आम्ही ह्या एक रोपटं होतं, axis Bank हे एक रोपटं होतं, आज तो वटवृक्ष झालेला आहे. आज तेव्हापासून आमचे कामगार इथे आहेत, 1993 पासून ते आज 2024 आलं ना, तेव्हापासून आमचे कामगार इथे कार्य नित्य नियमाने इमानीने इतवारीने काम करतात इथे. आणि तरी पण जर आम्हाला आमच्या हक्कासाठी आज मैदान गाठावं लागत असेल तर मग आता तुम्ही सांगा ना काय करायचं आता ते. तर आमचं म्हणजे तुमच्या ह्या प्रसारमाध्यमाच्या चॅनलच्याद्वारे मला एकच सांगणं आहे की जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला करता येईल तेवढ्या लवकरात लवकर बोलणी करा, चर्चा करा. आणि आम्ही असंही म्हणत नाही की मॅनेजमेंट येऊन मैदानात बसावी किंवा काय, आम्ही चर्चेला बसायला तयार आहे, पण तुम्ही बसवा तरी. आणि तुमच्या या माध्यमातून एक आवर्जून अजून एक मला तुम्हाला एक सांगू इच्छितो की आम्ही आमच्या ॲक्सिस बँकेच्या जेवढ्या काही ब्रांचेस आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्र म्हणा, अहमदाबाद म्हणा, गुजरात म्हणा, त्याच्यानंतर मध्य प्रदेश म्हणा, गोवा म्हणा, ह्या सगळ्या ब्रांचेस अजूनही चालू आहेत. आज आम्ही हे जे आहे आम्ही हे प्रत्येक कामगार इथे रोटेशनमध्ये बसतोय. शेवटी कसं आहे, आमची सुद्धा ॲक्सिस बँक ही आमची रोजीरोटी आहे. आम्ही रोजीरोटीवर आम्हीच आमच्या जर लात मारली तर आम्हीच उपाशी राहणारच ना शेवटी. पण आम्ही तो विचार करतच नाही, कामगार म्हणून आम्ही विचार करतच नाही येतो का तर बाबा ते चाललं तर आमचंही चालेल ना. जर आम्ही जर एवढा विचार करतो 12, 13, 14 हजार रुपये घेऊन, तर त्यांनी थोडासा विचार करणं गरजेचं आहे. माझं एकच म्हणणं आहे की बाबा लवकरात लवकर तुम्ही याच्यावर विचार करावा आणि लवकरात लवकर जो आहे आमचा हक्काचा जो करारनामा जो आहे, जी यांनी जो थकीत केलेला आहे तो त्यांनी करून द्यावा, हीच आपल्या प्रसारमाध्यमाच्या याच्यातून माझी एक विनंती असेल.
धन्यवाद. जर आपण पाहिलात तर वेतन वाढ व्हावी व केंद्रीय भत्ता तो मिळावा अशी मागणी आहे जी ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. अशाच प्रकारच्या बातमीसाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.